नमस्कार, कराळे पाटील होम मिनिस्टर चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. खरं तर या ठिकाणी भंडारा लॉन या मंगल कार्यालयामध्ये आपण आलोय. या लग्नाचा अँकरिंग करण्याचा योग या ठिकाणी आज आला. यामध्ये मांडेकर पाटील आणि भालेकर पाटील हा शिवविवाह होता आणि या शिवविवाहाच्या निमित्ताने खरं तर आपण अँकरिंगच्या व्हिडिओ नेहमी टाकत असतो किंवा वेगवेगळ्या व्हरायटी त्यामधल्या नाविन्यपूर्ण काय असेल ते टाकत असतो. यातलं एक नाविन्य आज एक वेगळं आहे की इथे रुखवत जो मांडलाय त्या रुखवतामध्ये पारंपरिक पद्धती ज्या काय आपल्या आयुष्यामध्ये आपण अनुभवतो त्या लग्न कसं असतं ना ते मांडण्याचं काम या ठिकाणी केले. खरं तर आपण पाहतोय, पाहू शकता लाडक्या प्रांजलला आईकडून रुखवताची ही भेट आहे. आता ही कुणी साकारलंय तर शेळके आर्ट्स अँड रुखवत, त्यांचे खाली मोबाईल नंबर पण आहेत. यांनी या दोन भगिनींनी या ठिकाणी हे सगळं साकारलंय. आपण त्यांच्याकडनं समजून घेऊया, जाणून घेऊया कशा पद्धतीनं हा रुखवत यातली माहिती पारंपरिकरित्या नेमकी काय आहे. आपण त्यांच्याकडे जाऊ. ताई नमस्ते, आपलं नाव काय?
आकांक्षा प्रशांत शेळके.
आकांक्षा शेटे.
शेळके, आकांक्षा प्रशांत शेळके.
आकांक्षा प्रशांत शेळके.
शेळके, हा.
तर तुम्ही ही रुखवत परंपरा नेमकी काय आहे ते आपण जाणूनच घेणार आहे, परंतु ही सुरुवात केव्हापासून केली तुम्ही रुखवताची?
सुरुवात आता रिसेंटली फक्त सहा महिनेच झाले, जास्त दिवस झाले नाही.
सहा महिन्या सहा महिन्यापासून केली,
हा, पण आम्हाला रिस्पॉन्स चांगला मिळाला.
चांगला मिळाला.
हम्म.
तर आता मला सांगा, आपण माहिती घेऊया, जाणून घेऊया. इथून सुरुवात करायची का इकडनं सांगताय, पुढे पुढे सांगताय?
नाही, इथूनच सांगू.
बरं ठीक आहे. आता हे सुरुवातीला आता हे मला सांगा काय आहे.
हे आता आपलं ग्रामीण भागात म्हणजे आपली परंपरा आहे जी ग्रामीण भागात आता तुळशीला वृंदावनाला पाणी घालताना वासुदेव आडातलं पाणी, अं, महादेवाची पिंडीची पूजा करताना, प्लस हे आपले जात उखळ, लोणी घुसळणारी, पाटा वरवंटा, चपात्या करणं, म्हणजे घरातल्या सगळी कामं करणाऱ्या बायांचं सगळं दाखवलेलं आहे नाही का.
बर, हे हे हे
दळण करते.
दळण करते.
दळण करताना सूप सूप वगैरे ते सगळं दाखवले.
हम्म, सूप. हा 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 हा.
नंतर इकडे इकडे हा काय प्रकार आहे?
हा, भाजी कटिंग करणार आहे.
इकडे ते भाजी.
भाजी कटिंग करा, विळी वगैरे दाखवली.
हा
विळीवर.
इथे वरवंटा पाटा दिसतोय.
हा हा हा, पाटा वरवंटा दिसतोय, चपात्या.
इकडे चपाती बनवतायत.
हम्म हम्म.
नंतर या मार्ग इकडे
कांदे पोहे. आता इथून लग्नाची आपली सुरुवात होते म्हणजे नाही का, लग्न
हा
पाण्याचा काय
लग्नाच्या ह्याच्यात किती विधी असतात ना, इथून सुरुवात होते.
हा सुरुवात लग्नाला होत असताना पहिल्यांदा कांदे पोह्यापासून सुरुवात होते.
हो, पाणी.
म्हणजे पाहणे पाहणं म्हणतो आपण त्याला, पाहणे करणं, एकमेकाला पाहायला येणं.
हा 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 हा.
मग आता हे पाहुणे आलेले आहेत पाहायला आणि यांना आता नवरी कांदा पोह्या घेऊन येणार असं असा प्रसंग आहे.
हम्म, पाहुणे आलेले. हा हा हा. आई, वडील, मुलगा, नवरी.
हा, म्हणजे आई वडील आणि ही नवरी आहे,
नाही,
नाही नाही, ही नवरी कांदे पोहेवाली.
ही नवरी आणि हे आई, हे मुलाचे मुलगा,
हा, हा मुलगा आहे. नाही, हा मुलगा आहे, हा ह्या वडील आहेत आणि ह्या आई आहे.
आई आहे.
हम्म.
आईला देखील नवरीसारखं सजवले.
हा, मग भावल आमचे म्हणजे भावल्यांची.
आता मेकअप करतात ना जास्त लोक.
हा हा, त्यामुळे दाखवले.
हम्म.
वा, हे हे कोण आहे?
हे सेल्फी
हे अशी
बर बर, सेल्फी काढायचं काम चालू आहे.
सेल्फी काढणार.
इकडे ओटी भरण चालू आहे.
हा, आता ठरल्यावरती ओटी भरण करतात ना पाच
आता
हा, नवरीची ओटी भरण करतात थोडक्यात,
सहा.
हा, ओटी भरण करतात.
औक्षण करून ओटी भरण करतात.
हा हा हा.
इकडे काय आहे?
ही
साखरपुडा,
एंगेजमेंट.
एंगेजमेंट. हा
एंगेजमेंट, त्या दिवशी तो प्रकार समजा साखरपुड्याचा तो प्रसंग आहे.
हा,
हम्म हम्म
इकडे सुपारी फोडणं, लग्नामधला प्रसंग,
सुपारी फोड. हा,
हम्म हम्म. लग्नामध्ये <laughs> सुपारी
सुपारी फोडण्याचा प्रसंग.
सुपारी फोडणे. हा,
फोडायचा.
बांगड्या भरायचे.
इकडे कासार बांगड्या भरतोय.
हम्म. म्हणजे लग्नातले आपले प्रत्येक विधी दाखवलेत की बाबा नाही का कोणत्या कोणत्या विधीपासून स्टार्ट होतोय आणि कुठे एंड होतोय, सगळे विधी आपण दाखवलेले आहेत.
हा, तो तो विधी.
हा
इकडे काय चालू आहे?
बसता.
बसता.
बस्ता म्हणजे आपण क्लॉथ सेंटरमध्ये जाऊन बस्ता चालू आहे, कपड्या दुकानातल्या साड्या.
हा साड्या मुली. हा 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 मेहंदी कार्यक्रम.
इकडे मेहंदीचं दिसतंय, म्हणजे लग्नाच्या वगैरे अगोदर मेहंदी वगैरे काय चालू असतो तो प्रसंग आहे.
हम्म.
मग आता मेहंदीचा वगैरे काय त्यातला इव्हेंट असतो, डान्स वगैरे तो प्रकार दाखवलाय काय
ते नाही दाखव.
डान्स आहेत पुढे आहेत.
पुढे?
हा
ठीक आहे, बघूया आपण इकडे जाऊया. इकडे हळदी समारंभ.
हा हळदी समारंभ
पण आता हा हळदी समारंभ लग्नातला आहे का व्यक्तिगत?
लग्नातला
नाही, लग्नात.
दोन असतात हळदी, एक मुलाकडची मुलीकडची.
लग्नातला हा एक घाणा नाही नाही हा लग्नातच असतो.
लग्नातला दोघं नवरा नवरी बसून तिचं औक्षण वगैरे, ते हळद लावणं वगैरे.
हा हा दोघं नवरा नवरी शेजारी शेजारी. हा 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 हा
वा, इकडे हा
आणि तुम्ही आता मेहंदीला विचारलं ना, हे पहिलं नव्हता डान्स, आता डान्स निघाले. आपलं पारंपरिक रूप होते.
हा क्या बात आहे. म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये असं नव्हतं, आता नवीन निघाले डान्स पद्धत.
हा, पहिला नवीन निघाले आता डान्स मेहंदी.
हम्म.
वा क्या बात आहे. इकडे काय चालू आहे?
इथं आपला मेकअप मेकअप आर्टिस्ट आरसा वगैरे दाखवलाय.
मेकअप.
आरसा मेकअप आर्टिस्ट.
हा
इकडे
आणि
इकडे पंगत, आपलं सव्वासीन जेवण असतं ना लग्नाच्या
सुवासिन जेवण
लग्नाच्या अगोदर सवासणी देवाचा कार्यक्रम असतो ना,
अगोदर. हम्म.
ठिकाणी आता इथे पंगत दिसते. ही नेमकी पंगत कशाची आणि ह्या काय प्रकार आहे? समजा सुवासिनींचं जेवण.
सुवासिनींचं जेवण. हा लग्नाच्या आधी सुवासिनी जेवायला घालतात बघा.
हा मग त्या
हा देवाच्या.
म्हणजे देवेच येते त्याच्या पाच घालत्यात, सात
म्हणजे किती सुवासिनी जेवाय घालतात?
हा
घालत्यात, अकरा घालत्यात, तसं काय नाही.
हा म्हणजे विषम संख्येनं
हा
हा
तो प्रकार दाखवलाय.
हा
हा हा
हरकत नाही, बघूया आपण आता इकडे जाऊ. इथं शुभारंभ, मग ते सनई चौघडा वगैरे तो तो
शुभारंभ. हम्म.
हा
प्रकार दिसतोय.
येस हा हा तेच तेच.
वा, त्यामुळे जुने वाद्य, पारंपरिक वाद्य.
जुनं पारंपरिक वाद्य.
वा, इकडे
हे
कन्यादान.
कन्यादान. वा वा,
हे बघा कन्यादानासाठी पाच भांडी.
पाच भांडी असतात ती, हे मामा मामी असणार ते कन्यादान करायला.
हा मामा मामी पाच भांडी.
वा वा. आता इकडे इकडे हा प्रसंग सप्तपदी, सात पावलांची सप्तपदी, ही वचन पूर्ती.
हम्म. ही सप्तपदी आहे बट नाही का ते गोल गोल फिरतात ते वाले काय म्हणतात विधी, ते खऱ्या अर्थाने विधी आहे.
हा विधी, हा हा
सप्तपदी आली ती पुढे आहे, ती विधी आहे.
हा हा विधी आहे, हा विधी आहे.
हा
त्याच्यामध्ये आता वल वरमाला अर्पण करण्याचा सोहळा तो तो विधी इव्हेंट दाखवता स्टेजवर तसं.
हा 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 इव्हेंट
हा
वा क्या बात.
दाखवतात स्टेजवर तसं. आणि आता असं निघालंय त्याच्यामुळे आपण सगळे सेपरेट सेपरेट इव्हेंट दाखवले नाही
आता
बरं बरं, आता
का.
ही
हे
इकडे इकडे काय?
दुल्हन
बघा तुम्ही बोलले होते ना मगाशी डान्स वाले
हा हा मग ते वा वा वा, बँडवाले, डान्सवाले,
अगं, आमच्या डान्सवाल्या पहा किती छान आहे. हा, आणि नवरी डोलीत बसणारी पण आहे.
वा.
हा.
खर तर
आता येत्यात नवरी डोलीत बघा
येतात
क्या बात आहे हे सगळं. आता एक मंगल अष्टका लग्नाच्या वेळेचा प्रसंग दिसतो इथे.
हा.
इकडे आपण पाहतोय मंगलाष्टका, लग्नाच्या वेळेस ज्या मंगलाष्टका म्हणल्या जातात तो प्रसंग दिसतोय. ब्राह्मण काका आणि नवरा नवरी अंतरपाट धरणारे असा तो प्रसंग आहे.
अंतरपाट धरणार आहे. हम्म हम्म पाठवण
इकडे पाठवणी, मग हा प्रसंग पाठवणी म्हणजे लग्न झाल्यानंतर.
लग्न झाल्यानंतर आईची आणि मुलीची भेट.
वा, तो प्रसंग गैवरलेला असणार, इमोशनल सगळं.
इमोशनल, जास्त इमोशनल. हा, ही म्हणजे मुलीच्या आयुष्यातील सगळ्यात अवघड क्षण म्हणतात ना तो.
खरं तर प्रत्येक बरोबर आहे, अगदी कुठली अशी मुलगी नाही किंवा कुठली अशी आई नाही की ते बिदाई करताना ज्या डोळ्यामध्ये पाणी येणार नाही, तो प्रसंग आहे तसा भयानक प्रसंग, कारण या घरातून त्या घरात जायचंय आणि आयुष्य तिथे सगळ्या गोष्टी तिकडे आता शेअर करायच्या.
हा, आई बापाशिवाय पाणी येणार नाही. हम्म. हम्म. लहानपणापासून आई बापाने सांभाळलेलं आणि नंतर दुसऱ्याच्या घरी जायचं म्हणजे हा खूप मोठा आयुष्यातला क्षण असतो.
अगदी तो भावनिक प्रसंग असतो.
हम्म हम्म.
इकडे आता नवरा नवरी निघालेली, हे हे सप्तपदीच दाखवलंय,
ही सप्तपदी टाईप. हम्म हम्म.
हा,
हे सप्तपदीचं दाखवलंय.
ही सप्तपदी दाखवली.
वा, म्हणजे हा जो प्रसंग म्हणतो सप्तपदीचा मगाशी तो प्रसंग, सात पावलं चालायची पुढे
आणि हा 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 हा.
सात
सात पावलं चालेल.
प्रत्येक
सात सात
सात वचने निभवायची.
सात वचनं निभवायची, म्हणजे आयुष्यभरात सात जन्माची सात म्हणतोय
हम्म. सात
हा,
आपण तो प्रकार.
हा.
आणि हा फोटोग्राफर आहे आमचा बघा, किती छान आहे.
वा वा, छान फोटोग्राफर आहे.
<laughs>
फोटोग्राफर आता आपला फोटो काढणार आहे.
हो.
इकडे गृहप्रवेश आता वधूवर येत आहेत, तो गृहप्रवेश देखील आपण पाहू शकतो.
गृहप्रवेश. हम्म.
हम्म.
एक वेगळा प्रसंग त्या ठिकाणी दिसतोय.
हा हा.
आता इकडच्या बाजूला जेजुरी गडावर आता उचलून नवरीला घेऊन गेलेले आहेत दर्शनासाठी, असा प्रसंग आहे.
हम्म.
त्या बात पाहू शकतो. इकडे आता जाग जागरण गोंधळ,
जागरण गोंधळ. हा
ते वाघ्या मुरळी ते सगळं प्रकार दिसतोय.
शक्यतो हा हा.
आणि त्या पद्धतीने आता हे नवरा नवरी आता लंगर तोडताना प्रसंग दिसतोय तो, बरोबर ना?
हा, नंतर
नंगर तोडताना, नंगर तोडताना.
नंगर तोडताना त्या
हम्म. आपल्या आता मराठी संस्कृतीत नंगर वगैरे ह्या सगळ्या प्रथा आहेत.
नंगर वगैरे आहेत त्या.
मुरळी
इकडे मेकअप साहित्य काय?
नाही, हे बिस्किट.
नाही, हे बिस्किट वगैरे नवरीसाठी.
हा, ते नवरीसाठी.
हा, दीदीच्या लग्नात भावांना येतो शेव, यात आहे खमंग शेव. ऍक्च्युली ते पोडा पोरांनी पाडलंय.
वा, क्या बात आहे. वा वा, हे सगळं म्हणजे त्यांच्यासाठी दिलेलं.
<laughs> हा हा, नवरीसाठी दिलेलं आहे हे सगळं.
वा,
बिस्किट, भाकरवडी, चिवडा, शेव, म्हणजे सगळे बिस्किटचे प्रकार आहेत तिकडं.
हे सगळे पदार्थ थोडक्यात. इकडे आपण पाहू शकतो, इकडे छत्रपती शिवराय चा पुतळा इथे आहे, समोर पाहू शकतो. खूपच असे छान इव्हेंट इथे साकारताना आपण पाहतोय. निश्चित लग्नामधलं एक मुख्य आकर्षण म्हटलं तरी वावगं न ठरणार हा जो महाराजांचा छत्रपती शिवरायांचा सिंहासनाधीश्वर म्हणजे सिंहासनावर बसलेले महाराज आपण पाहतोय.
महाराज, आपल्या हिंदू समाजात पहिलं महत्व महाराजांना दिलं जातं.
आता हा महत्वाचा आपला आपल्या हिंदू संस्कृतीचं दैवत म्हटलं तरी वावगं नाही,
हम्म. आपले हा दैवत, कुलदैवत म्हणलं तरी चालेल.
आपलं दैवत. आता इकडे हे जे काय दिसत आहेत आपण आज अजूनही पाहू शकतो.
हा,
या बाजूनी पाहू आपण या.
इथूनच सुरुवात करू, मग परत इकडे एंड होईल.
हा बर, मग आता हे हा जो काय पदार्थांचा प्रकार आहे, हे कुरवळी वगैरे वगैरे बाकीच्या पापड वगैरे सगळे बनवत.
असं गोल जाऊ ना. हा हा हा, हे सगळे वाळवणाचे पदार्थ आहेत आपले.
बरं, हे सगळे तळायचे,
हा, बॉब्या, पाप,
हा, उन्हाळी वाळवणाचे प्रकार आहे सगळे.
उन्हाळी उन्हाळी वाळवण्याचे प्रकार,
फायम्सचे प्रकार आहेत हे सगळे. हे पापड वगैरे, परत आपले उपवासाचे चिप्स, म्हणजे सगळे बनवलेले.
हा ते सगळे बनवलेले. ते इकडे जाऊया आपण पाहू.
वारकरी संप्रदाय.
वा, क्या बात आहे. विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती साकारलेली आहे. वारकरी संप्रदाय इथे त्याचं सादरीकरण दाखवले. त्यामध्ये इकडे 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 सगळे जे काय दिसतंय आपण सगळे संप्रदाय उभं केलेलं दिसतंय. आता तुळस आहे परंपरा, नंतर त्याची
हो, तुळस. हा,
चुले.
चूल आहे, त्याला उखळ वगैरे काय म्हणतो आपण तो प्रकार आहे.
ही आपल्या जुन्या म्हणजे आपण स्वयंपाकासाठी जुन्या वापरणाऱ्या वस्तू आहेत, ह्या मातीच्या वस्तू.
इकडे जात आहे, वरवंट पाटा आहे, सगळ्या मातीच्या वस्तू आहेत सगळ्या,
हा, मातीच्या दगडाच्या वस्तू.
वा, दगडाच्या मातीच्या.
हा, दगडाच्या.
इकडे हे तो ते दाखवलंय ते नवरा नवरी आहेत का त्या?
हो, नवरा नवरी. <laughs> विशेष आकर्षण
वा, विशेष म्हणजे यांच्यासाठी हा सगळा घाट घातला.
यांच्यासाठी, याचसाठी केला होता अट्टाहास म्हणतात ना.
अरे वा, क्या बात आहे. तो प्रसंग आहे. इकडे आता चालूया.
हा.
इकडे गणपती बाप्पा सरस्वती दिसत आहेत.
हम्म.
हा, शुभ कार्य म्हणजे कार्यक्रमाची सुरुवात गणपती बाप्पानीच होती ना.
हा, त्यामुळे गणपती बाप्पाचं
आणि हा
हा.
महत्वाचं तिथे दाखवलं.
हा.
इकडच्या बाजूला जाऊया.
आणि ह्या नवरीच्या साड्या.
साड्या नवरीसाठी जे परिधान करण्यासाठी ज्या वेगवेगळ्या साड्या,
नवरीसाठी साड्या, पर्स, परत तिच्या ते मेकअपचं सामान वगैरे, चप्पल, हे सगळे पदार्थ आपण सगळे सॉरी सगळ्या वस्तू आपण आहे ना पॅकिंग वगैरे करून नाही का नवरीला देत असतो.
वा, सगळ्या वस्तू लागणाऱ्या त्यांना. हे चप्पल भरपूर प्रमाणात.
चप्पल,
आमच्या रुखवतात खास म्हणजे बैलगाडी आणि घाट.
बैलगाडा घाट,
आता हे महत्वाचा भाग आहे. इथे आपल्या शेतकऱ्याची शान अनबान शान म्हटलं तर बैलगाडा आणि बैलजोडी.
बैलजोडी.
त्यामध्ये आता पाहतोय आपण की इथे पूर्णपणे धनधान्याने, थोडक्यात धान्याने भरलेली बैलगाडी या ठिकाणी दिली जाते. ही खरी शेतकऱ्यांची शान आहे. आपण पाहूया अजून काय बरेचसे पदार्थ रुखवतातले दिसत आहेत.
हो,
कुरडया, सामोसे, पापड, स्नॅक्स.
कुरडया, पापडे वगैरे सगळ्या गोष्टी
थांबू ना. ओ थांबा.
सगळं बनवलेलं आहे. इकडे आपण हा
कुरड्या, पापड्या, कायम तेच पदार्थ आहे. परत हे फराळी चिवडा आपला, भेळ,
वा
आणि
दारात आहे खमंग केवडा, यात आहे खमंग चिवडा, असे आम्ही नाही का छोटे छोटे स्लोगन्स केलेले आहेत.
वा
आणि आता केळवण्याची नवीन प्रथा निघालेली बघा. ही आमची जाव आहे आणि हे केळवण्याचं ताट.
हा केळवण जेवण. वा, इकडे पाहू शकता जावाई बसलेत आणि आता हे केळवणाचं ताट आहे, जेवतायत ते. अलीकडच्या काळामध्ये ही प्रथा परंपरा पुढे परत आलेली आहे. तशी पूर्वीचीच आहे पण परत एकदा पुढे.
पूर्वीचीच आहे पण मध्ये मध्ये थोडा विसर पडलेला.
हा, नवरा नवरीची काय रीत आहे, गुलाबी,
नवरा नवरीची प्रीत आहे गुलाबी, यात आहे गोल गोल जिलेबी. नवरा नवरी आणि जिलेबी.
हा जिलेबी, जिलेबीच इकडे सुद्धा परत कोल्हापूरला, कोल्हापूरचं दाखवलंय सोबत.
हम्म कोल्हापूरला आहे रंकाळा, त्यात आहे कमळाची कळी, सासूबाई मी आहे शंकरबाई.
वा वा, क्या बात आहे.
सासूसाठी पण उखाणा केलाय.
ते इकडे पदार्थ सगळे.
हे प्री वेडिंगचा फोटो.
प्रिवेडिंगसाठी आपण पाहू शकतो, प्रिवेडिंगसाठी हे सगळं दिसतंय.
हा, प्री वेडिंग साठी. म्हणजे
आता इकडे इकडे जात असताना इथं आता फुगडी,
आपण त्याच्यात काजू कतली, परत म्हणजे स्वीट्स मध्ये ना बऱ्यापैकी चांगल्या क्वालिटीचे आणि नाही का एकदम मस्त क्वालिटीचे पदार्थ देत असतो.
आता इकडे इकडे हा जो बैलगाडा दिसतोय ती आपले अ, अलीकडच्या काळामध्ये अ, आपल्या महाराष्ट्रात अ, खऱ्या अर्थानं बैलगाडा क्षेत्रातले बरेच शौकीन असतात. ते
शौकीन म्हणजे आमच्या घराची परंपरा आहे ती. आमच्या घरात स्वतः नाही का चार चार पाच पाच बैल आहेत
बैलगाडा आहे.
बैल, हा
प्रत्येकाच्या घरी आणि आमच्या घराची शान आहे ती.
हा
हो,
त्याच्यामुळे सगळ्यात आधी सुरुवात आम्ही बैलगाडा घाटाने केली आहे.
वा वा. तुमच्या अ, तुमच्या अ, बैलगाडाचं जर नाव विचारलं समजा एखाद्या घाटात तर काय नावाने असतो तो?
हा, मयुरी लॉन्स बैलगाडा संघटना.
मयुरी लॉन्स
मयुरी लॉन्स बैलगाडा संघटना.
हा
म्हणजे तुमचं मयुरी लॉन्स म्हणजे अ, त्या चौफुला फाट्यावर मयुरी लॉन्स ते तुमचं कार्यालय आहे.
हा ते आमचं. हा,
वा. आणि मग आता ही हे सगळं केलं, हे कसं तुमच्या मनामध्ये संकल्पना आली की हे सगळं करावं?
असंच म्हणजे ऍक्च्युली माझ्या लग्नात मी रुखवत पुण्यावरनं मागवला.
बर,
म्हणलं आपल्या साईडला ही रुखवताची परंपरा म्हणजे लोकांना तिकडून मागवावं लागते, मग आपण आपणच सुरुवात केली तर चांगलंच आहे ना, आणि लोकांना
मग ग्रामीण भागात लोकांना मिळेल हे
हा
मिळेल.
सगळं.
हा, आणि आमच्या ग्रामीण भागात लोक एवढं नाही का शौकीन नाहीयेत, पण आमच्या ह्या वस्तू बघून लोक स्वतःहून म्हणतात की बाबा हा आम्हाला पण करायचं आहे.
आम्हाला पण करायचं आहे.
मग आता जर लोकांना अ, हे तुमचे संपर्क करायचं म्हटलं तर अ, तुमचा अ, संपर्क नंबर तुम्ही जनतेला सांगू शकाल?
हा,
आमचं इंस्टावरती I D आहे ना.
सांगा. हा, मग सांगा ना ते.
आमचा इन्स्टावर I D पण आहे, शेळके आर्ट्स आणि रुखवत हे आमच्या फर्मचं नाव आहे. तर संपर्क करायचं म्हणल्यावर माझं नाव आकांक्षा शेळके आणि सुलोचना शेळके ह्या माझ्या सासूबाई आहेत. हा, पहिली ओळख सांगते. तर आमच्या सासू सुनांचा हा इव्हेंट आहे आणि तुम्हाला कोणाला संपर्क करायचा असेल, कोणी इच्छुक असेल याच्यासाठी, कोणाचं लग्न वगैरे, डोहाळे जेवण, या प्रत्येक गोष्टीसाठी आपण नाही का रुखवत वगैरे प्रोव्हाइड करतो. तर माझा नंबर आहे पंच्याहत्तर सतरा त्र्याण्णव नव्वद झिरो चार. या नंबरवरती संपर्क करा. आणि आमच्या काकींचा नंबर.
माझं नाव सुलोचना गणेश शेळके. माझा नंबर आहे नव्याण्णव पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चौऱ्याहत्तर तेवीस.
तर आपण पाहू शकतो या ठिकाणी सासू आणि सुनाचं नातं एकत्र त्या व्यवसायात रूपांतर करतायत आणि निश्चित अ, महिला अ, सक्षमीकरण व्हावं आपण नेहमी म्हणत असतो, परंतु स्वतःच्या पायावर सक्षमरित्या उभे असणारे हे उदाहरण आपण पाहतोय. आणि त्याहून महत्त्वाचा भाग म्हणजे सासू सुनाचं जे प्रेम असताना ते यातून दिसते. आणि ह्या दोघी पण निश्चित उद्याच्या काळामध्ये अनेक अ, ठिकाणी अ, हे रुखवताचे इव्हेंट दाखवणार आहेत आणि त्यांना अ, त्यांची प्रगती त्यांच्या अ, याच्यामध्ये व्यवसायात होत राहो अशा प्रकारच्या शुभकामना आपल्या कराळे पाटील होम मिनिस्टर चॅनलच्या वतीने त्यांना देऊया. आणि अ, तुम्ही आमच्या चॅनलला भेट दिल्याबद्दल ताई मनापासून तुम्हाला धन्यवाद.
Thank you. तुम्ही
असंच तुमची उत्तरोत्तर प्रगती होत राहो अशा प्रकारच्या आमच्याकडून शुभेच्छा.
तुमचं पण.
तुम्हाला पण तुमचं पण मनापासून धन्यवाद. आमचा रुखवत तुम्हाला आवडला, तुम्ही पर्सनली रुखवत बघायला आले, खूप छान वाटलं, आनंद वाटला.
धन्यवाद, धन्यवाद.
खरं तर आपण आता सगळी माहिती घेतलेली आहे. या ठिकाणी त्यांचा जो इव्हेंटचा बोर्ड आहे, अर्थात अ, रुखवताचा जो बोर्ड आहे, शेळके आर्ट्स अँड रुखवत, खऱ्या अर्थानं लग्न पारंपरिक रुखवत, साखरपुडा, डोहाळे जेवण, बारसे व वाढदिवस, जागरण गोंधळ, मंगळगौर या सगळ्या इव्हेंटच्या माध्यमातून त्यांचं काम चालू असतं.
वाढदिवस,
आणि त्यांचा पत्ता आहे चाकण शिक्रापूर रोड, चौफुला, पिंपळे जगताप, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
पिंपळे जगताप. हम्म.
आणि संपर्क नंबर दिलेला आहे पंच्याहत्तर सतरा त्र्याण्णव नव्वद झिरो चार. दुसरा एक नंबर आहे नव्याण्णव पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चौऱ्याहत्तर तेवीस. असे नंबर आहेत, निश्चित तुम्ही संपर्क करू शकता आणि आपलं लग्न सजवण्यासाठी, अ, द्विगुणित करण्यासाठी एक महत्त्वाचा भाग म्हणून रुखवताकडे आपण वळूया आणि निश्चित तुमच्या लग्नाला देखील हा इव्हेंट आपण साकारूया.
आणि आमच्या लग्नात, आमच्या ह्याच्या रुखवताची एक टॅगलाईन सुद्धा आहे, लग्न तुमचं परंपरा आमची.
यांच्या रुखवताची टॅगलाईन आहे लग्न तुमचं आणि रुखवत आमचा, अशी जी टॅगलाईन आहे, निश्चित रुखवत तुमचा आणि अ, लग्न आमचं म्हणो सगळ्यांनी.
नाही, लग्न तुमचं रुखवत आमचं. हा, लग्न आमचं.
आणि पुन्हा एकदा तुम्हाला संपर्क करू अशा ब- शुभकामना तुम्हाला या ठिकाणी व्यक्त करूया.
<laughs>
तुम्ही तुम्ही भेट दिलाय आणि हे इव्हेंट या ठिकाणी साकारलं त्याबद्दल सासू सुनांना या ठिकाणी मनापासून धन्यवाद.
Thank you so much. <laughs> धन्यवाद.